असते. पण ज्या वेळेला निलेश सांबरे साहेबांचा प्रचार करण्यासाठी आमच्यासारखे तिशीतले तरुण उतरतात, कामधंदे बाजूला ठेवून उतरतात, त्यावेळेला कळतं की आमच्या उमेदवाराचं भविष्य नेमकं काय आहे. म्हणून आम्ही म्हणतो की आमचे निलेश सांबरे साहेब इतरांपेक्षा वेगळे काय आहे? 70,000 रुपयासाठी गोल्ड मेडलिस्ट असलेल्या मुलाला ज्या वेळेला स्वतःचं शिक्षण शेवटच्या वर्षात सोडावं लागतं आणि कधी न रडलेल्या बापाला रात्रीच्या अंधारात खोलीच्या कोपऱ्यात रडताना पाहावं लागतं, त्यावेळेला त्या मुलाला कळतं, जर माझ्या काळात निलेश सांबरे सारखा माणूस असता तर 70,000साठी मला शिक्षण सोडावं लागलं नसतं. एखादं घर कमवत्या पुरुषाच्या जाण्यानंतर उद्ध्वस्त होण्याच्या वाटेवर असतं आणि त्या वेळेला तिच्या पोटी असणाऱ्या दोन मुलींना दारोदारी भीक मागत फिरावं लागतं आणि मग मात्र एकेकाळी झाडाला दोरी बांधून दोन सख्या बहिणींना फाशी घेऊन स्वतःचा जीव संपवावा लागतो. त्यावेळेला त्या दोन मुलींच्या पश्चात उरलेल्या आईच्या मनात प्रश्न येतो, जर माझ्या काळात, या मुलींच्या तरुणीच्या काळात जर निलेश सांबरे सारखा समाजसेवक असता तर माझ्या दोनही मुली जगल्या असत्या, शिक्षण घेत राहिल्या असत्या आणि माझ्या डोळ्यांनी त्यांचा संसार करताना मी पाहिलं असतं. म्हणून अशा उमेदवाराची आपल्याला गरज आहे. आपल्या सर्वांची संवाद साधण्याकरता दिलेल्या शब्दाची जाण, असलेल्या जबाबदारीचं भान, वक्तृत्व, कर्तृत्व, नेतृत्व आणि दातृत्व या चारही गुणांचा मिलाप योग ज्याच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतो, आपल्या सर्वांचेच लाडके नेते, लाडके नेतृत्व, भिवंडी लोकसभा मतदारसंघाच्या जिजाऊ विकास पार्टीचे उमेदवार, भिवंडी लोकसभा मतदारसंघाचे फिक्स खासदार, जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण निमंत्रित करूया माननीय निलेशजी सांबरे साहेबांना.
राजमाता जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्याचप्रमाणे ज्यांच्या नावाने तालुका ओळखला जातो ते आदरणीय शांताराम भाऊ घोलप, जे नेहमीच आदर्श असलेले आदरणीय कैलासवासी विशेष सर, या त्यांना अभिवादन करतो. घोलप साहेबांच्या ताई, आमच्या आत्या गोटीराम भाऊ पवार साहेब आज जरी इथे उपस्थित नसले तरी किसनराव कथोरे साहेब आणि आपल्या सर्वांचे आई बाबा यांना सर्वांना साष्टांग नमस्कार करतो आणि आपल्याला व्यासपीठावरही आणि समोरच्या सर्वांना नमस्कार करतो आणि बोलायला सुरुवात करतो. आता सर्वांनी जिजाऊचं काम काय, आपलं काम काय याबाबत सर्व सांगितलं का 8 CBSE शाळा, सर्वच्या सर्व गोष्टी सांगितल्या, रुग्णालय सांगितलेले आहे. मुरबाड तालुक्याचा प्रत्येक गावपाडा जिजाऊला ओळखतो, जिजाऊच्या कामाबद्दल ओळखतो. परंतु गेल्या 76 वर्षामध्ये मधील गेले 20-25 वर्षे तरी आपल्याला निव्वळ आश्वासन दिलं जातं का बाबा मुरबाडला रेल्वे येणार, मुरबाडचा शेतकरी भाजीपाला द्यायला कल्याणला मार्केट उभं राहणार. मुरबाड MIDC बंद पडत चाललेली त्या MIDC सुधारण्याबाबत प्रयत्न करणार. मुरबाडला आज रुग्णालय नाही, चांगलं सिव्हिल रुग्णालय उभं होणार. पाणी टंचाईला सामोरं जावं लागतं, इंजिनिअरिंग कॉलेज नाही किंवा मेडिकल कॉलेज नाही. या सगळ्या सोयी सवलती देण्यासाठी ज्या केंद्र सरकारच्या राहू दे किंवा ग्रामपंचायतपासून केंद्र सरकारपर्यंत सगळ्या योजना आणण्यासाठी तुम्हा आम्हाला प्रत्येकाला खासदार बनायचे आहे, म्हणून ही निवडणूक मी लढवतोय. मी 28 जानेवारी 2024च्या मीटिंगमध्ये सांगितलं होतं का आपल्याला निलेश सांबरेला खासदार बनायला मला काय खासदारापेक्षा कमी फॅसिलिटीज आहेत का? मी त्याच्यासारखा आयुषारामात नाही राहू शकत का? महाराष्ट्रातल्या कुठल्याही खासदारापेक्षा मी खूप आनंदाने आणि आयुषारामात सर्व चैनी जीवन जगू शकतो. परंतु मला एकट्याला मोठं नाही व्हायचं आहे, कारण जे गरिबी आहे, जे शेतकऱ्याचं मुलाचं बालपण आहे ते मी सोसलेलं आहे. जे ऊन पाहिलेले, थंडी पाहिलेले, पाऊस पाहिलेले, ज्या हाल अपेक्षा आज वही गेल्या अनेक वर्षापासून का वाटतो, तर वहीची किंमत काय ती मला शिकताना माहिती होती. शिक्षणाबाबत मला वाटतं का आपण शिकलो पाहिजे, शिकलो नाही परंतु आपला समाज का शिकला पाहिजे, का मी यांच्या हस्ते दीपप्रज्वलन केलं तुम्हाला कल्पना नसेल आली, त्यांना तर मी आज पहिल्यांदा बघितलं, परंतु त्यांचे दोन मुलं मुली MBBS करतात, ही आज माझ्यासाठी सन्मानाची गोष्ट आहे. म्हणून आजच्या कार्यक्रमाचा शुभारंभ आपण या दादांच्या हस्ते करणार. त्याला शिक्षणाशिवाय आपण पुढे जाऊ शकत नाही. अनेक डॉक्टर गिरीश सर बोलले, अनेक आमच्या भगिनी बोलल्या, परंतु आपल्याला बऱ्यापैकी नवीन पिढी आहे, पण मी लहानपणाचं सांगतोय का अगदी मी दहावीला होतो, एक 90-91ची गोष्ट, तरी सुद्धा आपल्या या दोन्ही जिल्ह्यातला मुरबाड हा एक प्रगल्भ आणि हुशार लोकांचा तालुका होता का जिथे दिल्लीमध्ये काँग्रेसचा नेता काय करतो, शरद पवार साहेब कुठे, देशातले कुठलाही नेता कुठला दौरा आहे तो मुरबाडच्या एका ओटीवरती चर्चा व्हायची. अशा प्रकारची हुशारी आपल्या तालुक्यामध्ये. व्यसनाधीनतेपासून खूप दूर असलेला हा तालुका आहे. हा तालुका चांगल्या प्रकारे सामाजिक बांधिलकीतून संघटित तालुका आहे, परंतु अशा वेळेस आपल्याला आपला माणूस कुठेतरी बसला पाहिजे. आपल्याला 100% तुमच्या आमच्यासारखे सामाजिक काम करणारा माणूस हा उच्च पदावर बसण्यासाठी येथे निवडणूक लढवतोय. मला अगदी अभिमान वाटतो इथल्या सर्वांचा तुमचा का आजच्या एवढ्या रणरणत्या उन्हामध्ये एवढा मोठं सभागृह पूर्ण भरून जात आहे. मला तर दिनेशची भीतीच होती का बाबा किती लोक येतात ना किती नाही, काय नक्की आहे काय समजून नाही राहिला. डॉक्टर गिरीशने मी 4 फोन केले, प्रमोद दादाला फोन केले, बाबा नक्की बघा, फार लोक इथे जर आठवड्या आठवड्याला येतात, कुठकुठल्या शंकराच्या मंदिरात जातात, कुठे कुठे फिरतात, नक्की काय गडबड ती बघून घ्या म्हटलं. परंतु आपल्या या वडीलधाऱ्यांचा सर्वांचा आशीर्वाद आपल्या पाठीमागे आहे. आणि कुठलीही गोष्ट दादानो तायानो कुठलीही गोष्ट अशक्य नसते. तुमच्यासारख्याच एक सर्वसाधारण घरातला मी अगदी जबाबदारीने सांगतो का वडील ST मध्ये कंडक्टर होते, आई शेती करायची, झडपोलीवरून मी भिवंडीला कॉलेजला जायचो. प्रत्येक दिवशी मला येताना वाटायचं कधीतरी भिवंडीची पोरं माझ्या गावात शिकली पाहिजे.
प्रत्येक वेळेस वडिलांचा पगार 7 तारखेला व्हायचा, 8 तारखेला खलास व्हायचा. मी अनेक भाषणात सांगितले का मुरबाडच्या ST स्टँडवर अगदी मी 7-8 वर्षाचा असताना बाबांबरोबर पाठीमागे लागून यायचो. ST स्टँडला मी झोपणारा, बाबांच्या बरोबर सीटवर झोपणारा, मी अनेक वेळेस STच्या टपावरही झोपणारा हा एक युवक तुमच्या समोर बोलतोय. कुठलीही परिस्थिती बदलण्यासाठी ताकद आपल्याकडे, जिद्द असली, मेहनत असली, सातत्य असलं तर कुठलीही गोष्ट या जगामधली अशक्य नाहीये. फक्त अनेक वक्त्यांकडून एक गोष्ट सांगितली, ती मी आपल्याला सांगतो. आपल्या जिजाऊ मार्फत इयत्ता 9वी पासून JEE आणि नीटचे क्लासेस आहेत सुरू आहेत. तायांनो माहिती आहे का IIT काय असतं? कोणाला माहिती आहे का? हात वरती करा. दादांनो, तुम्हाला माहिती आहे का IIT काय असतं? तुम्हाला व्यासपीठावरील हीच जी आपली वाट लावलेली ना राजकारणाने गेल्या 76 वर्षात, आपल्याला माहितीच काय दिलेलं नाही, आपल्याबद्दल काही विचार नाही. आपल्याला फक्त याचं डोकं फोडा या पक्षातून, त्याच्यावर खोटी केस करा त्या पक्षातून, याचे पैसे कशा तरी नावाने लुटा, याचा कुठला तरी फंड आला त्याच्यातून पैसे खा, एकच ठेकेदारीमधून काहीतरी धंदा करा त्याच्यातून कमिशन द्या. या पद्धती व्यतिरिक्त आपल्याला राजकारणाने शिकवलं नाही आणि म्हणून हे बदलण्यासाठी मी आलेलो आहे. आपल्याला आपले विद्यार्थी JEEच्या क्लासला इयत्ता 9वी पासून जाऊन त्यांना IIT ला कॉलेजला पाठवायचे. IIT college म्हणजे पवई इथे असलेले केंद्र सरकारचं एकमेव जे कॉलेज आहे इंजिनिअरिंगचं, ज्या इंजिनिअरिंगच्या कॉलेजमधून विद्यार्थी शेवटच्या वर्षाला असताना करोडो रुपयाची पॅकेज त्याला दिली जातात. अशा प्रकारचे विद्यार्थी आपल्याला घडवायचे. आपल्याला आपल्या या परिस्थिती बदलण्यासाठी आपल्याला विद्यार्थी घडवायचे, त्यांच्याकडे आपण आशेने बघतोय. आपल्याला दरवर्षी कमी किमान 40 विद्यार्थी विद्यार्थिनी IIT ला गेले पाहिजेत असं माझं स्वप्न आहे. दरवर्षी 40 विद्यार्थी आपण बघितलं कोविड काळात तुमच्या आमच्या प्रत्येकाच्या नात्यातले तरुण तरुण माणसं, वृद्ध आजी बाबा तर अगदी 20-20 22-22 वर्षाच्या मुलापर्यंत आणि अगदी काल परवा आजपर्यंत त्या कोविडच्या चुकीच्या ट्रीटमेंट मुलं हार्ट अटॅकने आपले बांधव मरण पावतात. या सगळ्या गोष्टी तायानो दादानो थांबवण्यासाठी आपल्याला आपल्यातून डॉक्टर करायचे, म्हणून नीटचे क्लासेस इयत्ता 9वी पासून आपण सुरू केलेले आहेत, तर जेणेकरून आपल्याला शेतकऱ्यांची, शेतमजुरांची, गोरगरिबांची फुलं, आपल्याकडे 2-2 कोटी रुपये द्यायला कोणाकडे पैसे नाहीत आणि आपल्याला जमिनी विकायची नाही, त्यामुळे त्यांनी अभ्यास करून गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजला गेले पाहिजे. अशा प्रकारचं माझं स्वप्न आहे. आज आपण वारंवार सांगतो, रेल्वेचा विषय राहू दे, अनेक विषय राहू दे, वयाच्या 9वी पासून म्हणजे वयाच्या 14-15 वर्षापासून विद्यार्थ्यांनी स्पर्धा परीक्षेचा अभ्यास केला पाहिजे आणि वयाच्या 21व्या वर्षी UPSCच्या रिझल्टमध्ये टॉप 10 मध्ये आपल्याला आपल्या मातीतील विद्यार्थी घडला पाहिजे का तो पंतप्रधान कार्यालय चालवायला जाऊन बसला पाहिजे. अशा प्रकारचं स्वप्न माझं आहे का तो त्यांनी पुढची 39 वर्ष समाजाची सेवा केली पाहिजे. या रेल्वेसाठी कुठल्या आमदार, खासदार, मंत्र्याकडे जायची गरज नाही लागली पाहिजे. आपला विद्यार्थी तिथून मुरबाडच काय इथनं आळे फाट्यापर्यंत डायरेक्ट अहमदनगरपर्यंत रेल्वे घेऊन जाईल, अशा प्रकारचे विद्यार्थी आपल्याला घडवायचे.
आपल्याला एकत्रित राहून असं काम करायचं. दादांनो ताईंनो, आज भगिनींनी खूप चांगलं भाषण केलं का आम्हाला स्टेज उपलब्ध आहे, तुम्हालाच आपल्याला न्याय द्यायचा आहे. प्रत्येक बांधवाला शेवटच्या माणसापर्यंतच उत्तम आरोग्य व्यवस्था पोहोचली पाहिजे. उत्तम क्वालिटीचं शिक्षण ज्याप्रमाणे श्रीमंतांची पोरं शिकतात, ज्याप्रमाणे आपल्या खासदारांची पोरं शिकत असतील किंवा त्यांचे नातू शिकत असतील किंवा ज्यांचे उमेदवार त्यांची शिकत, तशा प्रकारची शिक्षण व्यवस्था तुम्हा आम्हा प्रत्येक गोरगरीब शेवटच्या कातकरी माणसापर्यंत पोहोचली पाहिजे आणि ती पोहोचवण्यासाठी मी इथपर्यंत आलेलो आहे. आपल्याला काही खोटं सांगायचं नाही. आपल्याला ही पुस्तिका दिलेली, या पुस्तिकेमध्ये जे उपक्रम आहेत हे 100% आपले खरेच अगदी चलनी नाणं आहे. ते चलनी नाणं लोकांना वाजवून सांगायचं, या आमचं नाणं आहे की ज्यांनी 15 वर्षामध्ये काम केलंय, आई वडील नसलेला पोरगाही कलेक्टर केलाय, ज्याला ऊसतोड मजुराचा पोरगा DYSP केलाय, जिच्या पोटामध्ये 2.5 महिन्याचा बाळ असताना नवरा जातो, या ताईलाही लोकांच्या धुनी भांडी करणाऱ्या ताईला जेव्हा जिजाऊमध्ये येते तिला अभ्यास करण्याचा पगार देऊन आज मुंबई महानगरपालिकेमध्ये अधिकारी पदावर केलं जातं. ही आपली जिजाऊ आहे. कधीतरी तुम्ही मुंबईवरून ठाण्यावरून मुंबईला जाताना डाव्या बाजूला ठाणा सोडल्यानंतर बघा जिथे कचऱ्याचा भला मोठा ढीग आहे, त्या ढिगावर आपण शाळा चालू केलेली तायानं जातो. त्या ढिगावरील एक दीपाली नावाची मुलगी जिच्या आईचा खून झाला होता, वडील जेलला होते, या विद्यार्थिनीला 9वीला असताना उचलून अगदी तिला आंघोळीपासून आपल्या महिला कार्यकर्त्यांनी करून कपड्यापासून देऊन ते विद्यार्थी आज हॉटेल मॅनेजमेंट करून एका 5 स्टार हॉटेलमध्ये नोकरी करते. हे काम तुम्हा आम्हाला करायचंय. आपल्याला माहित आहे मुरबाड तालुक्यातील 150 ते 200 शेतकऱ्यांना विविध योजनेचा लाभ आपण शेतकऱ्यांमार्फत मिळवून दिला. शेतीची कमिटी आमची एकनाथ यांची त्यांनी मिळवून दिला. आपल्याला प्रत्येक शेतकरी मजबूत करायचा आहे, प्रत्येक शेतकऱ्याला 12 महिने 24 तास काम करायचे आहे. अगदी भात शेती बरोबर दुग्ध शेती झाली पाहिजे, भाजीपाला लावला पाहिजे, फुल शेती केली पाहिजे, मत्स्य शेती केली पाहिजे, कुक्कुटपालन केलं पाहिजे, शेळ्या पालन केले पाहिजे, परंतु आपल्या हाताला काम पाहिजे. रिकामं डोकं राहता कामा नये, रिकामे हात राहता कामा नये, अशा प्रकारची व्यवस्था आपण केलेली आहे. जवळजवळ 150 विद्यार्थ्यांना प्रशिक्षण देऊन आपण त्यांना सर्टिफिकेट दिलेले, गव्हर्नमेंटचे सर्व जे सर्व जे फायदे असतात ते आपल्याला आपल्या लोकांना मिळवून द्यायचे. हे काम आपल्याला तुम्हा आम्हाला करायचे. कुठलीही निवडणूक ही कठीण नसते. मी ज्याप्रमाणे बोललोय वाशिमच्या मेळाव्याप्रमाणे तेव्हाप्रमाणे आजही बोलतोय. आता याच्यानंतर आपली एकच शेवटची सभा होईल मुरबाडला. याच्या 10 पट प्रत्येकाने 10-10 माणसं घेऊन या. त्या 10-10 माणसांनी परत 10-10 माणसं केली. आपल्याला मुरबाड तालुक्यातून फार काय मतं नाही पाहिजे, 1 लाख मतं मिळाले, एवढी गोष्ट बस असू शकते की जी विजयाचे शिल्पकार मुरबाड असू शकतो. आणि मला पूर्ण विश्वास आहे माझ्या भगिनींवरती, बांधवांवरती, का मला कधीही कोण फसवणार नाही, कारण मी जोपर्यंत कोणाला फसवत नाही तिथपर्यंत या जगामध्ये मला कोणी फसवणार नाही. आपण कुठल्या लोकप्रतिनिधीबद्दल वाईट बोलू नका, कुठल्याही पक्षाबद्दल वाईट बोलू नका. कोणी व्हॉट्सअपवरती आपल्याच बांधवाला चढवून दारू बाजून काय SMS करायला होईल, माझ्या विरोधात असतील, पक्षाविरोधात असतील, तुमच्या कोणाच्या विरोधात, तरी त्याला कुठल्याही प्रकारे रिप्लाय देऊ नका. आपल्याला फक्त आणि फक्त आपलं चांगलं काम करायचंय, चांगलं आहे केलेलं काम आहे ते लोकांपर्यंत दाखवायचे. आपण काय हा येईल तो करेल, ह्यानी काम केलं त्यांनी काम केलं तो करेल असं आपल्याला नाही सांगायचं. आपल्याला ग्रामीण भागातला प्रत्येक माणूस खासदार करायचा आणि प्रत्येक माणूस खासदार होणार आहे, त्यासाठी तुम्हाला आम्हाला काम करायचंय. आजच्या सभेतील आलेल्या प्रत्येकाने आपल्या लोकसभेच्या शेवटच्या सभा जेव्हा मुरबाड त्या 10 लोक घेऊन यायचे आणि त्या 10 लोकांनी प्रत्येक 10-10 मतदारापर्यंत पोहोचायचंय. इतकी संख्या माझ्यासाठी भरपूर झाली. आणि मी काल सांगितले पत्रकारांना, परवा सांगितले, आजही आपल्याला सांगतो की जरी कुठल्याही पक्षाचा अजेंडा आपला नसला तरी सुद्धा सर्व पक्षाचे सर्व पदाधिकारी जे रागावलेले आहेत, जे नाराज आहेत, ज्यांची कामं झालेली नाहीत, ज्यांचा विकास झालेला नाही, मतदार त्यांना विचारतात काय केलं तुम्ही एवढ्या वर्षामध्ये, त्यामुळे ते सर्व लोक आपल्या बरोबर आहेत. कुठल्याही नेत्याबद्दल किंवा कुठल्याही उमेदवाराबद्दल आपल्याला कधीही अपशब्द बोलायचे नाही, कारण आपण स्पर्धा परीक्षेचे मानकरी आहोत. साधं गणित आहे आपलं का आपण 40 लाख लोकांपर्यंत वैद्यकीय सेवा पोहोचलेले, त्यातील 10% लोक जरी आपल्या बरोबर झाले तरी 4 लाख मतदार आहेत. मुरबाडच्या गावागावातील विद्यार्थी आपल्याकडनं नोकरीला लागलेले, कमीत कमी 8,000 विद्यार्थ्यांना आपण नोकऱ्या दिल्या, त्यातील गुणिले 10 म्हणजे 4,80,000 तीच मतं झाली आणि बाकी तुमच्या कार्यकर्त्यांची, अशी करून आपल्याला 7.5 लाख मतं काढायची आणि 7.5 लाख मतं काढून आपल्याला किमान 2.5 लाख मतांनी विजयी व्हायचे. विजयी मी नाही होणार तर विजयी आपण प्रत्येकाने व्हायचं आणि प्रत्येकाच्या गावामध्ये आपला विजयोत्सव साजरा करण्यासाठी मी येईल हा आपल्याला शब्द देतो. लोकांना ठामपणे आश्वासन द्या का आमचा उमेदवार कधीही समाजाला फसवलं नाही आणि कधीही समाजाला फसवणार नाही, याची ग्वाही तुम्ही द्या. अगदी 500 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर द्या. मुरबाड तालुक्यासाठी ज्या लायब्ररी सुरू आहेत आणखीन वाढ करायची झाली तर आणखीन आपण वाढ करू, 3-3 4-4 आपण CBSE school स्थापन करू, अशा प्रकारचं आश्वासन द्या. अँब्युलन्स एक आहे, आणखीन 2-4 अँब्युलन्स पाहिजे असेल त्याही आपण उपलब्ध करून देऊ. ज्या ज्या समाजाच्या गरजा आहेत, अडचणी आहेत, त्या त्या अडचणी सोडवण्यासाठी आपण प्रामाणिकतेने प्रयत्न करू आणि तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने त्या अडचणी सोडवू हा शब्द तुम्ही समाजाला द्या. माझ्याकडून एवढी तुम्हाला विनंती करतो. उशीर खूपच झालेले आहे, आपण प्रत्येकाने जेवण करून मग निघावं एवढी विनंती करतो. आणि जाताना एकच लक्षात ठेवायचं, आपल्याला आपला भाऊ खासदार नाही करायचं तर आपल्याला प्रत्येकाला खासदार व्हायचंय आणि ते समाजाच्या हितासाठी व्हायचे, कोणावर खोट्या पोलीस कंप्लेंट करण्यासाठी नाही व्हायचं किंवा कुठल्या अधिकाऱ्यावर दबाव टाकून कोणाचा तरी त्रास देण्यासाठी नाही व्हायचं, तर प्रत्येकाला सोबत घेऊन आपल्याला पुढे जायचं एवढं बोलून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जिजाऊ संघटनेचा, जिजाऊ संघटनेचा.
आपल्या सर्वांचेच मनापासून मनापासून आभार. या कार्यकर्ता संवाद सभेच्या माध्यमातून आपण सगळेजण इथे उपस्थित झालेला आहात. उपस्थित झालेल्या तमाम जिजाऊच्या शिलेदारांचं, सर्व रणरागिणींचं मी पुनश्च एकदा आभार व्यक्त करतो आणि सगळ्यांना विनंती आहे, सगळ्यांच्या जेवणाची व्यवस्था केलेली आहे, सगळ्यांनी जेवण करूनच.